कन्या भोजनासाठी जर तुम्ही शिरा करणार असाल तर या प्रकारे नक्की ट्राय करून बघा. हा दिवसभर मऊ राहतो, एक वेगळी पद्धत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी दोन चमचे तूप घेतलं आहे. आपल्याला नंतर तूप टाकायचं आहे, एकदम आत्ताच तूप नका टाकू. स्टेप बाय स्टेप आपण तूप वापरणार आहोत. आता हे जे काही ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकता ते तळून घ्या. मी काजू, बदाम आणि मनुके घेतले. मनुके थोडेसे फुलले की काढून घ्यायचं आहे. हे थोडेसे क्रिस्पी शिऱ्यावरती टाकल्यावर छान लागतात. हा रवा घेतला आहे, बारीक रवा आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे आता आपल्याला लालसर होईपर्यंत. एक वाटी रव्यामध्ये साधारण पाच ते सहा छोटे द्रोण भरून शिरा तयार होतो. तुम्हाला किती शिरा करायचा आहे त्यानुसार तुम्ही रवा घेऊ शकता. आता परफेक्ट मापासाठी जेवढा आपण रवा घेतला आहे ज्या वाटीनी, त्याच वाटीने आता आपण साखर घ्यायची आहे. मी एक वाटी साखर घेतली आहे. तुम्ही मध्ये मध्ये रव्याला पण हलवत राहा, नाहीतर ते जळण्याची शक्यता आहे. आणि तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. तीन वाट्या अगदी परफेक्ट माप आहे. आता ह्याला गॅसवरती पातळ करून घ्यायचं आहे साखरेला. ह्याला काही पाक वगैरे नाही करायचा. साखर वितळली, पाणी थोडंसं गरम झालं की गॅस बंद करून टाकायचा. हे पहा, रवा छान भाजला आहे, अगदी लालसर होईपर्यंत रव्याला भाजून घ्यायचं, म्हणजे मस्त छान रवा फुलतो. आणि आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा बेसन टाकायचं आहे. बेसननी खूप छान टेस्ट येते. हे पहा, आणि बेसनच्या ज्या गाठी झाल्यात त्या गाठी फोडून घ्या, त्याच्यानंतरच पाणी टाकून घ्या. आता रवा खूप गरम आहे आणि आता गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपलं बेसन भाजून जाईल. बेसन नसेल टाकायचं तर तुम्ही एक चमचा गव्हाचं पीठ पण टाकू शकता, त्यांनीही छान टेस्ट येते आणि शिरा छान मऊ राहतो दिवसभर. आता आपला पूर्ण रवा भाजला आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घाला, कारण पाणी गरम आहे आणि रवाही खूप गरम आहे. जर तुम्ही नवीन असाल तर गॅस बंद करून टाकलं तरीही चालेल. आता त्याच्यावरती एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे, म्हणजे छान रंग येतो आणि मस्त छान क्रीमी टेक्स्चर येतं, त्याला छान दिसतोही. आता पाणी आपल्याला भरपूर दिसत असेल तरीही एक थोडा वेळ मंद गॅसवर ठेवा, म्हणजे छान पाणी आटेल आणि रवा छान फुलेल. हे पहा, अगदी छान असा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही कधीही करून ठेवलात तर दिवसभरही मस्त असा मऊसूत शिरा राहतो. परफेक्ट पर प्रमाणामध्ये आपला शिरा तयार झालेला आहे. हे पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.